श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मानाचे त्रिवार वंदन व स्वामी सेवा मार्गाचे आद्य प्रवर्तक परमपूज्य पिठले महाराज यांच्या चरणी, तसेच स्वामी सेवा मार्गाचे सर्वे सर्व असलेले व आपल्या सर्वांना स्वामी रूपाने प्रेम करणारे परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी मानाचे त्रिवार वंदन व या परिसरात भक्तीचा संदेश देऊन सर्व लोकांसाठी भक्तीचा मार्ग खुला करून देणारे श्री साईबाबा व राष्ट्रसंत संत जनार्दन स्वामी यांना मानाचा मुजरा व आपल्या केंद्राचे अध्यक्ष असलेले श्री हरिभाऊ काका, रुईकर काका, तसेच मार्गदर्शक प्रमुख श्री गावंत सर, श्री गावंत काकू, गोडरे सर व आपण आपले सर्व सेवेकरी. तर आज दिनांक 2 मे 2024 आज आपल्या निवारा सुभद्रनगर केंद्र येथे श्री स्वामी समर्थ अखंड नाम जप सप्ताहाचा तृतीय दिवस आहे. तर मी कुमारी देवयानी भगुरे आमचे सर्व बालसेवकरांच्या वतीने आपले सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करते. तर आज सकाळी ठीक 6 वाजता श्री गुरुचरित्र पारायणाच्या वाचनाने दिवसाची सुरुवात झाली व या पारायणात अध्याय क्रमांक 22 ते 29 या अध्याय क्रमांकाचे मनोभावे वाचन करण्यात आले व त्यानंतर ठीक 8 वाजता भोपाई आरती अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाली व 10:30 वाजता सुद्धा अत्यंत भक्तिमय वातावरणात आरती संपन्न झाली व त्यानंतर लगेचच अत्यंत महत्त्वपूर्ण आणि विशेष असलेला आपण स्वामी याग संपन्न केला. तर या स्वामी यागामध्ये तब्बल 108 भाविक जन स्वामी सेवक उपस्थित होते. तर स्वामी म्हणजे कोण? स्वामी म्हणजे आपले आराध्य दैवत, आपल्या विश्वाचे चालक, मालक, पालक म्हणजे श्री स्वामी समर्थ. तर आज आपण ज्या स्वामींची सेवा रुजू केली त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनातील भौतिक समस्या, अडचणी दूर होणारच आहे व आपल्या मनाला सुख शांती लाभेलच. त्यामुळे आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा स्वामी याग संपन्न केला आहे. पर असं म्हणलं जातं, की आम्ही सर्व देवांची सेवा केली, आम्ही सर्व देवांची सेवा केली, पण आम्हाला ज्यांनी मार्ग दाखवला त्यांची सेवा केली नाही तर आपल्याला आपली सेवा परिपूर्ण होत नाही. त्यामुळे आपण आज स्वामी यागाच्या मार्फत सर्व स्वामी सेवेकरी स्वामी आईला जेवण देतात व त्यांचा जलाभिषेक करतात, त्यांचा जलाभिषेक करतात व या स्वामी यागामुळे आपल्या मनातील सुख, आपल्या मनाला सुख शांती लाभली व त्यानंतर श्री विष्णू याग संपन्न झाला. या यागामध्ये तब्बल 1001 श्री विष्णूंचे हवनयुक्त नाम जप करण्यात आले. त्यामुळे श्री विष्णू म्हणजे लक्ष्मी प्राप्ती करून देण्यात देवता आहे. तर आपल्याला जो विष्णू याग केला त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होणारच आहे व आपल्या मनाला सुख शांती लाभणार. तर आपण असा आज स्वामी याग व विष्णू याग अशा रीतीने संपन्न केला. यामुळे सर्व स्वामी सेवेकरींना, भाविकांना निश्चितच त्यांना फळ मिळणार आहे. तर आज सर्व स्वामी सेवेकरी मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहातच. त्यामुळे आज स्वामी सेवेचा प्रदीर्घ अनुभव असणारे राहता केंद्राचे आदरणीय श्री जेजूरकर शास्त्री यांचे मार्गदर्शन संपन्न होणार आहे. तर मी त्यांना विनंती करते की आमच्या केंद्रातील सर्व स्वामी सेवेकरांना त्यांनी मार्गदर्शन करावे. श्री स्वामी समर्थ.